हो, आता याला कटले बघा मित्रांनो. हे बघा गटली, हे बघा किती आहे ती गटली. हे बघ कटला बघा, कटला बघा. हा बघा, तुम्हाला दाखवतो जवळून. कटले बघ, तो आणि त्या साईडची दाखवतोय. आणि मित्रांनो, ह्या साईडची तुम्हाला दाखवतोय टोपतोप. आणि ते कटला बघा. हा जरा अर्ध्या अजून दाल वरती उठव. कटले बघा मित्रांनो, किमान 15 ते 20 ह्याच साईडला लागले ते बघा. 15 हातात घेऊन दाखवते. हेटला ठेव हेटी. कटला बघा, एकदम जिवंत, कसला खतरनाक साईजचा आहे. हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आपण आलो, काहीतरी नवीन व्हिडिओ मित्रांनो आज बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आज आपण आलो इथे म्हणजे आमच्या वरसोलीच्या मित्रांनो वरच्या बाजूला, म्हणजे वरच्या बाजूला मित्रांनो पावसाळी खूप अशी मित्रांनो मच्छी या खालटामध्ये आपली साचते. म्हणजे त्याच्या प्रकारे शेतामध्ये मित्रांनो जिताडे असतात, भोईट असतात, बऱ्याच प्रकारचे कटले देखील असतात मित्रांनो, फंटूस आम्ही बोलतो त्याला. आणि साईडला साईडला आपले हो वरसोलीचं ग्राउंड आहे मित्रांनो, त्याच्याच बाजूला आलो आहे. आणि गेले आपण पावसाळ्याच्या अगोदर मित्रांनो, पहिलाच पाऊस पडल्यानंतर आपल्या इथे भरपूर असे जिताडे मित्रांनो ह्या वरच्या भागाला मित्रांनो चढल्या होत्या आणि ती देखील आपण व्हिडिओ बनवली होती मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ. तर मित्रांनो, आज आपण आहे ना तर जाली घेऊन आलो होते, म्हणजे खोशीमध्ये एक खोशी आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये आपण जाली टाकणार आहोत कांडाली मित्रांनो. त्या जालीला आपण बघू आज आपल्याला किती मित्रांनो मच्छी भेटते. आणि जिताडे मित्रांनो खास आपला टार्गेट असणार आहे, ते आपले जिताड्यासाठी आपण आज आलोय. तर बघू आज आपल्याला मोठ्या साईजचे नाही तर लहान साईजचे मित्रांनो जिताडे असतात. ते बघू आपल्याला किती भेटतात त्यात. चला जर साईडला अण्णा आहे, तो घेता आता जाली सोडून. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, जाली टाकायला सुरुवात करतो. चॅनल जर मित्रांनो नवीन असेल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नको. चला मित्रांनो, ही आपली जाली आहे, जाली आहे ते मित्रांनो दोन बोटीची जाली आहे बघा कांडारी. तर अण्णा आहे ते हटवून घेते वरती, म्हणजे जेणेकरून आपली जाली फटाफट पडेल. बघा जाली दोन बोटं गेली मित्रांनो, हे बघा दोन बोटीची जाली. तर चलो आता बघू आपल्याला काय लागतंय ते. तर मित्रांनो, आता अण्णा आहे ना साईडला बारीक मित्रांनो मच्छी अशी वागते मित्रांनो, म्हणजे पलतंय दिसतंय आपल्याला पलताना. आता अण्णा आहे तर ह्या साईडनी जाली टाकून गेली पूर्ण. आणि बघू आज आपल्याला किती प्रकारची मित्रांनो मच्छी भेटते ती. बघा अण्णा चालला जाली टाकायला मित्रांनो. जाली बघा एकदम खतरनाक अशी मित्रांनो जाली असणार आहे.
आणि साईडला मित्रांनो काहीतरी कुत्रा जरा कोकतंय. साईडला भरपूर अशी मित्रांनो मच्छी आहे याच्यामध्ये. हे बघा, साईडला तो अण्णा पूर्ण आता जाली मारून घेईल आणि त्याच्यानंतर काठी घेऊन एका साईडवरून हाकलून मित्रांनो मच्छी. बघू आज आपल्याला किती मच्छी आणि कुठली कुठली मच्छी बघायला भेटते. आपला खास तर टार्गेट आहे तो म्हणजे जिताडी मित्रांनो. हे बघा, या टोकापासून ते त्या टोकापर्यंत चाललंय मित्रांनो जाली टाकत. बघू आणखीन आपल्याला काय काय भेटते ते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. आणि चॅनल जर नवीन असाल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि तुमच्यासाठी असं बऱ्याच मित्रांनो नवीन नवीन व्हिडिओ मी आणत राहीन. तर चला व्हिडिओची मजा घ्या. तर बघू थोड्या टायमानंतर आपली जाली पूर्ण टाकून झाल्यानंतर बघू आपल्याला किती मच्छी भेटते ती. व्ह्यू बघा एकदम खतरनाक आहे मित्रांनो. सकाळ सकाळ मित्रांनो वाजले ते 7 मित्रांनो. फायनल ना आपण ते बघा तिथपासून ते इथपर्यंत मित्रांनो फायनली आपण जाली टाकून पूर्ण आपली झाली मित्रांनो. आता ह्या साईडला आहे ना तो अण्णा त्या साईडची मच्छी हाकलत हाकलत आपल्या जालाकडे घेऊन येईल. मग आपल्याला जे काय जालामध्ये मित्रांनो फंटूस असेल, जिताडी असेल का बोईट असेल, काय भेटेल ना ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघ अण्णा तर त्या साईडने पूर्णपणे मच्छी हाकलते मित्रांनो. बघू आज आपल्याला किती काय भेटतंय ते तुम्हाला दाखवतो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. या साईडला तो अण्णा आहे तो आपली मच्छी आहे ना ते हाकलते म्हणजे जाल्यामध्ये मित्रांनो. हे बघा एक तिथं जाळीला काहीतरी लागलंय, कटला तरी असू शकते किंवा जिताडा तरी असू शकते. बघू आता आपण या साईडच्या आहे तो अण्णा मच्छी हाकलते. हा बघा अशा प्रकारे मित्रांनो मच्छी हाकलत हाकलत आपल्याला जालेकडे मित्रांनो आणायला लागते, जेणेकरून आपल्याला मच्छी लागते. आणि डायरेक्ट तवारी आहे. आणि मित्रांनो तिकडच्या पदरावर आहे ना काहीतरी लागलंय, तुम्हाला दाखवते चला. बघा अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला हाकलायला लागतंय आणि त्या पदरावर काहीतरी लागलंय. हा तर आणि मित्रांनो ह्या साईडला लागलेत ना त्या पूर्ण थोम थोम. हा बघा पूर्णपणे मित्रांनो लागले ते म्हणजे फंटूस. हा बघा दाखव दाखव असं दाखव दाखव तर दाखव या
ते कटले.
आई दाखव मित्रांनो. आपण आलो ते म्हणजे जिताडीसाठी आणि या साईडला लागले ते कटली. हा बघा कटला तुम्हाला जवळून दाखवते. हा बघा बघा कटले लागलेत. हा बघा एक ह्या साईडला आहे, ह्या साईडला आहे. पूर्ण झाली मित्रांनो. तर पालवून घेऊ. आपण आलो पाण्यामध्ये आणि मित्रांनो बघू. हा बघा त्या साईडला दाखव दाखव काय लागलं. गुरी आहे ती.
आणि मित्रांनो, कटला बघा, साईज जाण दाखवा इधर यान. कटले साईज बघा, एकदम खतरनाक अशी मोठी साईज आहे. कटला बघा, तुम्हाला हातात घेऊन दाखवतो. हेटला ठेव हेटी. कटला बघा, एकदम जिवंत, कसला खतरनाक साईजचा आहे बघा. साईज बघा, एकदम जम्बो साईज आहे मित्रांनो. गेला. या साईडला बघू काय लागले ते. दाखवा ना. तो तो सावका सावका. या साईडला कटला आहे बघा. आणि ह्या साईडला बघा, दोन ते तीन लागलेत कटले. हे बघा. हो, ह्या साईडला कटले बघा मित्रांनो. हे बघा गटली. हे बघा किती आहे ती गटली. हे बघा कटला बघा, कटला बघा. हा बघा, तुम्हाला दाखवतो जवळून. कटले बघा. तो आणि त्या साईडची दाखवतो. आणि मित्रांनो, ह्या साईडची तुम्हाला दाखवतोय. टोप टोप. आणि ते कटला बघा. हा जरा अर्ध्या अजून दाल वरती उठव. कटले बघा मित्रांनो, किमान 15 ते 20 ह्याच साईडला लागलेत. हे बघा, 15 ते 20 मित्रांनो कटले आहेत. हे बघा मित्रांनो, आपल्याला तुम्हाला दाखवते काय लागलं. हा बघा पहिला कटला. आणि कटले बघा, कटले साईज बघा. हे बघा, एकदम जिवंत आणि कटले भरपूर लागलेत मित्रांनो. पूर्ण आपलं जाले आहे ना ते भरली. हे बघा, नुसते कटले. आणि हा कटला आहे बघा, साईज बघा कसली मोठी आहे ती. हा बघा, एकदम जिवंत मित्रांनो. हा बघा, हा बघा, हा बघा, जिवंत कटला मित्रांनो. साईज बघा एकदम खतरनाक. हा बघा, कटला बघा, एकदम जिवंत खतरनाक साईज. आणि ह्या साईडला पण पूर्ण हे बघा, हे बघा, कटले बघा. हा बघा. हा ना, यो एक कटफन पुस्कार. मित्रांनो, जाली टाकून आपण पहिली पालवणी केली आणि पहिल्याच पालवणीला मित्रांनो आपण आलो होतो म्हणजे खास मित्रांनो जिताडीसाठी, लहान साईजची जिताडी मित्रांनो. आणि आपल्याला लागले ते भरपूर प्रमाणामध्ये मित्रांनो, जवळजवळ 40 ते 50 लागले ते म्हणजे कटला मासे. ते आता आपल्याला नको मित्रांनो. तर आपण आलो होतो खास करून जिताडीसाठी. आता जिताडी मित्रांनो जास्त मित्रांनो कालच्या दिवस भरपूर मित्रांनो पाऊस पडला, त्याच्यामुळे पाणी सुकलं होतं. ते परत मित्रांनो पाणी आहे ना ते भरपूर प्रमाणामध्ये मित्रांनो पाणी वाढलं, त्याच्यामुळे जिताडी आहेत ना ते आपली म्हणजे झाडीच्या आतमध्ये गेली, ती काय लागत नाही मित्रांनो. तर चला मित्रांनो, परत एकदा आपण हाकलून घेतो म्हणजे झाडीतून. परत एकदा जर लागली जिताडी तर थांबू, नाहीतर मित्रांनो आपल्याला जितके मित्रांनो कटले भेटलेत ना ते कटले घेऊन आपण जाऊ ते मित्रांनो घरी. तर मित्रांनो, तुम्हाला आता एकदा हाकलतो आणि परत एकदा दाखवतो मित्रांनो आपल्याला किती कटले लागले जालीला. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, मगाशी अण्णा आला होता त्या साईडशी हाकलत हाकलत, आता आलाय तो ह्या साईडवरनं मित्रांनो हाकलत येते.
तर बघू परत एकदा दुसऱ्या पाळूनला मित्रांनो आणखीन किती आपल्याला जिताडी लागते का. जिताडी लागली तरच आपण थांबू मित्रांनो, नाहीतर आपण जाऊ ते मित्रांनो जे काय कटले जाळीला भेटले ते घेऊन घरी. आणि कटले भरपूर मित्रांनो आहेत असताना बोलतोय त्या साईडला. तर चला बघू. आणि मित्रांनो जिताडी आहेत ना ते त्याच्या आतमध्ये गेलीत. हा ते हेटला ते झुपाडीन गेली ना गुऱ्या, आणि ते गावले असत्या. येत नको जाऊ झुपाटीन, येत चल ताना विनावर असेल काय. तर मित्रांनो आपले दोन्ही साईडने हाकलून झाले आणि त्या साईडने आता तुम्हाला दाखवते ते आपल्याला किती मच्छी भेटली ते. मित्रांनो आपल्या दोन पालवण्या करून मित्रांनो दोनदा हाकलवून झाले. आता ते चालू आहे म्हणजे आपण जाली काढवाला. तर जाली काढताना तुम्हाला दाखवतो किती मच्छी भेटली ती. ह्या साईडला बघ काहीतरी लागले. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघा, या फऱ्याला काहीतरी लागलंय. दाखव यांका काय लागले. आणि मित्रांनो कटल्याची साईज बघा एकदम खतरनाक अशी मोठा मोठा कटला आहे मित्रांनो. हा बघा. आणि हा बघा पाण्यात ठेवलं. हा बघा दोन कटले लागले आत्ताच परत फादरावरती मित्रांनो. साईज बघा आणि काढून घेते तो बघ. आणखीन भरपूर मित्रांनो कटले लागलेत. हा बघा नुसते कटले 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 ना हाय. हा बघा या साईडला पण मित्रांनो कटले. चला मित्रांनो तुम्हाला आता वरती ना जाली घेतल्यानंतर तुम्हाला दाखवतो आपल्याला किती भेटलेत ते. एक 10 ते 15 मिनटं आपण जस्ट आपण थांबलो. आणि या साईडला बारीक मच्छी पण मित्रांनो लागली. हा बघा साईडला लागले ते म्हणजे करकेंडी, लहान साईजची मित्रांनो करकेंडी. त्याचा कलर बघा एकदम कसला खतरनाक असा आहे तो. हा बघा काला काला पट्टी मित्रांनो या साईडला कटला आहे, या साईडला देखील कटला आहे बघा. चल मित्रांनो तुम्हाला दाखवतो पूर्ण जाली काढल्यानंतर आता वरती.
मांजराला बोल खा तो माव कटल्यांचा.
या साईडला मित्रांनो हा बघा 100% ह्याच्यात चिंबोरी असणार. बिल बघा चिंबोऱ्याचं आहे काय? गुरी आहे, गुरी आहे काय मित्रांनो? जिताडी एक पण नाही. येऊ आपण जिताडीची व्हिडिओ 100% मित्रांनो बनवण्याचा प्रयत्न करू. एक 15 ते 20 दिवसानंतर मित्रांनो ही पाणी आहे ना तर पूर्ण असं आटल मित्रांनो. तेव्हा नंतर आपण घोलव्याला येऊ आणि घोलव्यामध्ये मित्रांनो जिताडी तुम्हाला पकडून दाखवू. आणि मित्रांनो कटला बघा, हा बघा किती कटले आहेत हे बघा, नुसती गटली बघा कटल्यांची ना. आय फंटूस मरणाचे लागले हो, नुसती गटली मित्रांनो कटल्यांची लागली ती बघा. कटले बघा, हा बघा नुसती गटली मित्रांनो पदरावरती लागली.
हो बघा, अण्णा काढत येते मित्रांनो. नुसती गटली गटली मच्छी मित्रांनो. ज्याच्यासाठी आपण आलो होतो ते आपल्याला भेटले जिताडीसाठी. त्याच्या साईडला मित्रांनो भरपूर असे लागले ते म्हणजे गटले. मित्रांनो, तुम्हाला आता दाखवतो वरती काढून. हा बघा, कटले बघा, पूर्ण आपली जाली भरली.
काट्या बिट्या का?
चला वरती. मित्रांनो, कटले बघा, हा बघा, खतरनाक एकदम जिवंत, भरपूर लागलेत मित्रांनो. 40 ते 50 लागलेत ते 5 ते 10 मिनिटात मित्रांनो. पण आलो ते जिताडीसाठी. मित्रांनो, आज आपल्याला कटले हे बघा, दोन तीन मस्त चांगल्या साईजचे भेटले हे बघा. आणि लहान साईजचे म्हणजे 40 ते पेक्षा जास्त आहेत मित्रांनो. आणखीन थोडे काढते ना. आजची मासेमारी ही बघा, कटला मासेमारी.
जिताऱ्यानं आलतो पण कट.
मित्रांनो, कटला बघा, मोठ्या साईजचा आणा की ते काढून. साईज बघा, एकदम खतरनाक साईज आहे. मोठा कटला आहे बघा, एकदम जिवंत. नेंगशी निघाला बघा. साईज बघा, एकदम खतरनाक साईज, जिवंत कटला. तर मित्रांनो, आज आपण आलो होतो म्हणजे जाली टाकायला मित्रांनो. जिताडींसाठी खास आपला टार्गेट होता आणि जिताडी आपल्याला मित्रांनो एक पण नाही भेटली. भेटले तर मित्रांनो भरपूर मित्रांनो, म्हणजे 5 ते 10 मिनिटानंतर मित्रांनो भेटले ते भरपूर प्रमाणामध्ये मित्रांनो. 40 ते 50 म्हणजे कांजाला जास्त होतील एवढी मित्रांनो आपल्याला कटले भेटले. तर मित्रांनो, व्हिडिओ आहे ना तो आजचा असा आपला कटल्यांचा होता मित्रांनो. तर पुढच्या टायमाला तुम्हाला नक्की मित्रांनो इथं येऊन घोलव्याला मित्रांनो जिताडी आणि जालीला टाकून मित्रांनो जिताडी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा होता आपला काय कटल्यांचा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ फायनल तुम्हाला जर आवडला असला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.